नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करतो मित्रांनो. तर मित्रांनो, एक नवीन शासन निर्णय आलेला आहे 20 जून 2025 3430 अंशकालीन निदेशकांबाबतीत. तर तो शासन निर्णय काय आहे तर ते आपण बघूया. तर बघा, मान्य उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये म्हणजे प्राथमिक शाळांमधील अंशकालीन निदेशकांच्या मानधनासाठी राज्य हिस्साचा निधी वितरित करण्याबाबत. बघा, जे काही मानधन आहे अंशकालीन निदेशकांचं त्यांच्या बाबतीत जो काही निधी आहे वितरित करण्याबाबत, तर हा आजचा म्हणजे 20 जून 2025चा हा नवीन GR आलेला आहे मित्रांनो. तर बघूया, तर मानधन वितरितबाबत काय सांगितलेलं आले, काय सूचना आहेत ते बघूया आपण. बघा, शासन निर्णय माननीय उच्च न्यायालय मुंबई येथे दाखल रिट याचिका क्रमांक 878621 प्रकरणी 2/4/24 व 8/5/2024 रोजी पारित केलेल्या आदेशानुसार याचिका दाखल केलेल्या एकूण 1662 याचिकाकर्ते अंशकालीन निदेशकांचे मानधन प्रकल्प संचालक कार्यालय याने एप्रिल 2024 व मे 2024च्या मानधनाकरिता खर्च केलेला म्हणजे 2,32,68,000 इतका निधी एप्रिल 2025 व मे 2025 करिता तो खर्च करण्यात आलेला आहे मित्रांनो. तर बघा, आता यापुढे काय सांगितण्यात आले आहे की न्यायालयीन प्रकरणात सहभागी असलेले व न्यायालयीन प्रकरणाबाहेरील 3430 अंशकालीन निदेशकांना मानधन अदा करण्यासाठी आवश्यक असणारी रक्कम म्हणजे 4,80,20,000 इतका निधी, असा एकूण 7,12,88,000, अक्षरी 7,12,88,000 फक्त इतका निधी राज्य प्रकल्प संचालक महाराष्ट्र राज्य प्राथमिक परिषद मुंबई यांना वितरित करण्यास या शासन निर्णयान्वये मान्यता देण्यात येत आहे. तर मित्रांनो, ही जे काही मानधन आहे तर जे काही 3430 लोक अंशकालीन निदेशक म्हणून कार्यरत झालेले आहेत शाळेवरती, अशा निदेशकांचं जे काही मानधन एप्रिल व मे 2025चे थकबाकी जे काही राहिलेलं होतं तर तो मानधन एप्रिल आणि मे महिन्याचा म्हणजे 2 महिन्याचा 7,000 प्रति महिन्याने असे एकूण 14,000 त्यांना या 2 महिन्याचे मानधन मिळणार आहे मित्रांनो. तर बघा, पुढील 3 नंबर मुद्दा काय म्हणतो की कार्यरत अंशकालीन निदेशकांचे मानधन अदा केल्यानंतर निधी शिल्लक राहिल्यास त्यांचा अहवाल शासनास सादर करावा. शिल्लक निधीचा विनियोग करण्यापूर्वी शासनाची पूर्वमान्यता घेण्यात यावी. वितरित करण्यात आलेल्या निधीचे उपयोजिता प्रमाणपत्र 1 महिन्याच्या कालावधीत शासनास सादर करावे. तर बघा मित्रांनो, अशा पद्धतीनं जो काही हा GR आहे तर त्या मानधन वितरित करण्याबाबतचा हा आजचा GR आहे मित्रांनो. तर आपण ह्या GRची जी काही माहिती होती ती आपण ऐकली आणि बघितलं, त्याबद्दल सर्वांचे धन्यवाद.